नमस्कार, मी मोहम्मद सिकंदर, हिंद बालाजी बातमीपत्रात स्वागत. बातमी आहे मतदान जनजागृतीची. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रशासन चांगले सज्ज झाले आहे. संविधानाने दिलेल्या मतदानाचा हा अधिकार अनेक लोक बजावत नाहीत. मतदान हे अमूल्य दान आहे. एक मत देशाचा भविष्य घडणारा मतदान असून सर्वसामान्य मतदारांनी आपल्या बहुमूल्य मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आपल्या मतदारसंघामध्ये शंभर टक्के मतदान झाले पाहिजे या दृष्टिकोनातून दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीस रोजी तहसीलदार रामेश्वर गोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत कंधार शहरातून शालेय विद्यार्थ्यांची भव्य जनजागृती रॅली काढून शंभर टक्के मतदान करण्याचा संकल्प केला आहे.
लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने माननीय तहसीलदार साहेब आणि तहसील कार्यालय कंधार तसेच गटशिक्षणाधिकारी साहेबांच्या सहकार्याने आज कंधार शहरामध्ये मुलांची एक रॅली काढण्यात आली, ज्यातून मुलांनी आत्ताच्या मतदारांना संदेश दिला. ही मुलं जे भविष्य आहेत भारताचं, ते सांगतात की जाणीवपूर्वक मतदान करा, मतदान टाळू नका आणि मतदानाच्या दिवशी कुठल्याही प्रलोभनाला, कुठल्याही जाती धर्माच्या प्रचाराला बळी न पडता शुद्ध मनानं चांगल्या रीतीनं मतदान करा, कारण तुम्ही ते मतदान चांगलं केलं तरच आमचं भविष्य घडणार आहे. असा सुंदर उपक्रम आज माननीय तहसीलदार साहेबांच्या वतीने आणि कार्यालयाच्या वतीने आयोजित करण्यात आला. शहरातल्या सर्व शाळांनी आणि सर्व विद्यार्थ्यांनी अगदी हिरिरीने यात भाग घेतला आणि खूप सुंदर असा उपक्रम आज झाला.
एक्केचाळीस लातूर लोकसभा मतदारसंघ आणि अठ्ठ्याऐंशी लोहा विधानसभा मतदारसंघाच्या अनुषंगानं या ठिकाणी आदरणीय अरुणा संगेवार मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आज रोजी कंधार तालुक्यातील जनजागृती रॅली या ठिकाणी काढण्यात आली. जवळपास पंधरा शाळा आणि दीड हजार विद्यार्थी या ठिकाणी या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. स्वीप अंतर्गत या ठिकाणचे गटशिक्षण अधिकारी आणि त्यांची संपूर्ण टीम यांचं मी या ठिकाणी मनापासून अभिनंदन व्यक्त करतो की त्यांनी एवढ्या चांगल्या प्रकारचं दोन दिवसामध्ये नियोजन करून बसस्टँड ते शिवाजी चौक आणि तिथून तहसील कार्यालयापर्यंत पर्यंत दीड हजार विद्यार्थ्यांची या ठिकाणी रॅली काढण्यात आली. सर्वांना या ठिकाणी मतदानाची शपथ या ठिकाणी तहसील कार्यालयात देण्यात आली आणि निश्चितपणे आम्हाला या ठिकाणी खात्री आहे की यावर्षी मतदानाचं जो काही टक्केवारी आहे ती निश्चितपणे या जनजागृतीच्या माध्यमातून वाढणार आहे. धन्यवाद.